देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुंबईतील आझाद मैदानावर नागपूरचे सुपुत्र देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. याप्रसंगी महायुतीत सामील असलेले एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राजधानीत हा सोहळा सुरू असताना सावनेर शहरात ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला. ढोलताशांच्या तालावर कार्यकर्त्यांनी ठेका धरला व आतिषबाजी करीत तिसऱ्या देवेंद्र पर्वाचे स्वागत केले. फडणवीस यांच्या शपथविधीचा सोहळा अनुभवण्यासाठी सावनेर शहरातील गांधी चौकात भव्य स्क्रीन लावून सोहळ्याचे थेट प्रक्षेपण पाहण्यासाठी भव्य स्क्रीन लावला होता. महायुतीच्या समर्थकांसह भाजप कार्यकर्त्यांनी आतिषबाजी करीत मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. याप्रसंगी मनोहर कुंभारे, रामभाऊ मुवाडे, मंदार मंगळे, पियुष बुर्डे, राजू गुगल, तुषार उमारे, पिंटू सातपुते, प्रफुल्ल मोहटे, रुपेश मदनकर, रामेश्वर चोले, विलास ठाकरे आदी शेकडो कार्यकर्त्यांची जल्लोषात आनंदोत्सव साजरा केला. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.